कोणाचंही आलं. एकाचे नवरा बायकोचे रोज भांडणं व्हायचे. त्याला वाटायचं कशामुळे संसारात पडलो असेल, काय म्हणून लगीन केलं असेल मी. रोज उठलं की किरकिरण भांडणंच आहेत, रोज रोज भांडणं व्हायचे नवरा आणि बायकोची, त्याची रोज किरकिर व्हायची. पण शेजारच्या घरातून मात्र नवरा बायको हसायला आवाज यायचा त्याच्या कानावर. त्याला वाटायचं माझ्या घरात आम्ही जशी दोघं त्याच्याही घरात दोघंच आहे. पण त्या नवरा बायकोच्या संसारात एवढं काय सुख असेल बाबा, त्यांच्या घरातून मात्र रोज नवरा बायको हसायला आवाज कानात येतो आणि आमच्या घरात तर नुसतं किरकिरण भांडणच आहेत रोज. काय ते संसारात सुखाचं कारण आहे ते विचारायला गेला एक दिवशी घरी. राम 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 राम, कसं काय आला तू, कधी येत नाहीत आमच्याकडे पण आज आला. म्हणजे काम होतं ते विचारायला आलोय. बसा बसा, काय विचारायचं तर बोला की. म्हणजे तुमच्या घरी तसं तुमचं दोघं जोडपं आहेत का नाही तुम्ही? आमच्या घरी आम्ही दोघंच आहे, पण आमच्या घरी रोज भांडणं किरकिरच व्हायलेत आमच्या दोघाची. रोज दिवसातून एकदा तर फ्यूज जाऊ लागले म्हणे. <laughs> पण तुमच्या घरात तुम्ही दोघंच आहेत, पण रोज नवरा बायको हसायलेला आवाज आमच्या कानावर येतो. काय तुमच्या संसारातलं सुखाचं कारण आहे ते विचारायला आलोय तुमच्याकडे. ते म्हणले असा आहे, बसा सांगतो, बसा बसा. अहो तो समजू लागला त्याला, मामा संसार म्हटलं की भांड्याला भांडं लागणारच की हो, किरकिर भांडणं तर होणारच. आमच्याही घरात तसं होतंय म्हणे. म्हणजे हसायलेलं घर सांगायला बरे, आमच्याही घरात भांडणं माझ्या आणि माझ्या बायकोची भांडणं होतात, पण माझ्या आणि माझ्या बायकोचं जर भांडण झालं तर माझी बायको मला बेलणं उलतणं फुकणी फेकून हाणते, लागलं तर तिनं हसते आणि हुकलं तर मी हसतो. आमच्या हसायचं कारण हे. <laughs> कोणाचाही संसार बघा, कोणाचाही संसार असलाच आहे. एकाच.